हाय हॅलो नमस्ते, कशा आहेत मैत्रिणींनो? मस्तच राहा. Majhya Navin Recipe चॅनलवर तुमचं स्वागत आहे. बघा ते इथे मी कढई ठेवलेली आहे. अगदी झटपट ही रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे. कढई आपली छान गरम झालेली आहे, तर त्याच्यामध्ये बघा मी साधारण एक पळी तेल टाकून घेतलेलं आहे, पाहू शकता तुम्ही. आणि तेल आपलं गरम झालं आहे छान, तर त्याच्यामध्ये मी जिरं टाकून घेणार आहे. बघा अर्धा चमचा जिरं टाकले. जिरं आपलं छान फुललं ना की त्याच्यानंतर आपल्याला मग लसूण मी बारीक कट करून घेतला होता तो टाकून दिला आहे. आणि लसूण छान आपल्याला तेलावर परतून घ्यायचं आहे. बघा लसूण टाकल्याच्या नंतर आपल्याला हिरवी मिरची मी बारीक कट करून घेतली होती, पाच सहा हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या त्या बारीक कट केलेल्या, तर त्या छान आपल्याला तेलावर परतून घ्यायच्यात. आपल्या मिरच्या परतल्याच्या नंतर आपल्याला मी बारीक कांदा कट करून घेतला होता, एक मोठा उभा कट करून तो याच्यामध्ये टाकून दिलाय. आणि ते कांदा पण आपल्याला छान तेलावर परतून घ्यायचा आहे. बघा कांदा छान परतल्याच्या नंतर आपल्याला एक टमाटा मी बारीक कट करून घेतलेला तो पण ह्याच्यामध्ये मी टाकून घेते. आणि टमाटा पण आपल्याला तेलावर छान परतून घ्यायचा आहे. मैत्रिणींनो ही भेंडी तुम्ही कशी पण करा, अगदी साध्या सोप्या पद्धतीने हिरवी मिरची मीठ टाकून जरी केली तरी खूप छान होती आणि कांदा टमाटा टाकून बनवली तरी पण खूप छान होती. पण अशा पद्धतीने जर केली तर खूपच छान होती, नक्कीच करून बघा. बघा मी इथे अर्धा चमचा हळद टाकलेली आहे. टमाटा आपला छान परातलेला आहे, बघा मऊ झाला आहे, तर अर्धा चमचा हळद टाकली. त्याच्यानंतर ही मी पाव पावशेर भेंडी घेतली होती, ही स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतली बघा, तर ही ह्याच्यामध्ये टाकून घेऊया. आणि ही भेंडी पण आपल्याला छान हलवून घ्यायची. मैत्रिणींनो चॅनलला कोणी नवीन असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि माझी ही रेसिपी जर आवडली असेल तर छान कमेंट पण करा. माझा हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहताय ते पण मला कमेंट करून नक्कीच सांगा. ते पाहू शकता इथे मी चव चवीनुसार मीठ टाकून घेतलेलं आहे आणि सर्व भेंडी परत एकदा मी छान हलवून घेतली बघा.
तर आपल्याला ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आणि बारीक गॅसवर छान वाफेवर ही भाजी शिजून घ्यायची आहे. शक्यतो भा भेंडीच्या भाजीला टाईम लागत नाही शिजायला, लवकर शिजती. तर पाहू शकता झाकण खोलून आपण परत एकदा ही भाजी हलवून घ्यायची बघा. हलवून झाल्याच्या नंतर आपल्याला ह्याच्यामध्ये पाहू शकता शिजली आपली जरा भेंडी ही. तर ह्याच्यामध्ये मी शेंगदाण्याचा कूट टाकून घेते, दोन तीन चमचे शेंगदाण्याचा कूट मी छान शेंगदाणे भाजून कूट करून ठेवलेला. पाहू शकता तीन चमचे मी शेंगदाण्याचा कूट टाकलेला आहे आणि ही भाजी एकदा परत छान आपल्याला हलवून घ्यायची बघा. तर मैत्रिणींनो, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली भेंडीची मला कमेंट करून नक्कीच सांगा, कुणाला कुणाला आवडली ती, आणि छान छान कमेंट पण करा. तर पुन्हा ही रेसिपी घेऊन मी पुन्हा हजर होईन छान छान अशाच. तोपर्यंत सर्वांना बाय.